महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. साताऱ्यात अंगणवाडी आशा सेविकांचा मराठा समाज संरक्षणावर बहिष्कार. सातारा, मानधनवाढ झाली नसल्याने जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेविका व गटप्रवर्तकांनी राज्य शासनाच्या मराठा समाज आरक्षण संरक्षणावर बहिष्काराचा निर्णय घेतला आहे. याबाबत तालुक्यात संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की अंगणवाडी कर्मचारी संघटना आणि सातारा जिल्हा व आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने हा निर्णय घेण्यात आला आहे. संघटनेच्या अध्यक्षा आनंदी अवघडे यांच्या नेतृत्वाखाली 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या विविध मागण्यासाठी संप सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने मानधनवाढ हा विषय आहे. संपाला 1.5 महिना झाला तरी शासनाने मागण्यावर विचार केलेला नाही, त्यामुळे संघटना संपावर ठाम आहे. यामुळे आता संघटनेने मराठा समाज आरक्षण सर्वे करण्याचा बहिष्कार टाकला आहे. त्याचबरोबर आशा सेविकांना 7,000 आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधन वाढ देण्याच्या मान्य करूनही याबाबत शासनाने आदेश काढलेला नाही. त्यामुळे आशा आणि गटप्रवर्तक आंदोलनात आहेत. त्या शासनाने मागण्याकडे लक्ष दिले नसल्याने मराठा समाज आरक्षण सर्वेवर बहिष्कार टाकला आहे. मागण्या मान्य होईपर्यंत हा बहिष्कार राहील असा इशाराही देण्यात आला आहे. 50 दिवसानंतरही अंगणवाड्या कुलूपबंदच. चिमुकल्याच्या हाती पुन्हा मोबाईल, वाढतो आहे दृष्टीदोष, भविष्यातील नुकसानालाही जबाबदार कोण? सोलापूर, कोरोना काळात तब्बल 1.5 वर्ष शाळा बंद राहिल्याने चिमुकली घरीच होती. या काळात लाखो चिमुकल्यांना मोबाईल, टीव्हीची सवय लागली आणि त्यातूनच दृष्टीदोषाची समस्या वाढल्याने वस्तुस्थिती राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमातून समोर आली आहे. आता अंगणवाड्या 50 दिवसापासून कुलूपबंद असल्याने पुन्हा चिमुकल्याच्या हाती मोबाईल आल्याची वस्तुस्थिती दिसत आहे.